हां, एक मिनिट हा सर, बोलायचं आहे का? Soeb Siddharth Mundikar sir, ready.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हाजीनगर धुळे या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास वीस हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करताना या गुन्ह्यातला जो आम्हाला संशयित एक मुख्य आरोपी होता, मुख्य आरोपी आहे, त्याचं नाव रेहान उर्फ इनिया, हा रेकॉर्डरचा आरोपी आहे. साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं, परंतु तो लवकर आमच्या हातात आला नव्हता. या आरोपीला आम्ही परवा दिवशी ताब्यात घेतलं, या गुन्ह्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि ह्या गुन्ह्यातील जी रक्कम चोरीला गेली होती वीस हजार रुपये, ती पूर्णच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे. सदरचा हा आरोपी हा विविध जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे. याच्याविरुद्ध साधारण सतराच्या वर गुन्हे नोंद आहेत. अशा या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कोठडी तीन दिवस घेतलेली आहे. अजून यांनी कोणते गुन्हे जर दाखल नो चोरी केली असतील तर ती आम्ही अजून उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे Shri S P Dhiware sir, additional S P Deore sir आणि आमचे D Y S P Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण टीमने ही कामगिरी केलेली आहे. Thank you.